अगर सडके चुप हो गई तो संसद बेलगाम हो जाएगी. हा त्याच्यातला अर्थ आहे. तुम्ही शांत बसू नका. मी एक साधा संबंध सांगतो, 24 तासातला तो जो कायदा येत होता ट्रक चालकांचा, 10 वर्ष कैद, हा राक्षसी कायदा होता. ट्रक चालकांनी आम्ही भारत बंद करू शकतो हे 2 तासात दाखवलं. अख्खा भारत घाबरला, सरकार घाबरलं, कायदा मागे घेतला की नाही? हा ही आंदोलनाची ताकद असते. आपण तेच विसरलोय. आपण इतके वर्ष सत्तेत राहिलोय की रस्त्यावर उतरतानाच आपल्याला लाज वाटते. मी कसं उतरायचं, शिबिराला जायचं, गाड्यांशी मी कसं जाऊ? अरे पवार साहेब सुद्धा युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते 1962 ते म्हणजे जवळजवळ 68 पर्यंत ते कार्यकर्त्यांच्या घरी झोपायचे. तुमचे आदर्श आहेत ना पवार साहेब, माझे तर आहेतच. आता आपल्याला रात्री शिर्डीमध्ये सुद्धा जेवण ठेवलंय ते नको असतं, आपल्याला धाब्यावर जावं लागतं. कार्यक्रम असतो ना राष्ट्रीय, 2 दिवस सुद्धा आपण थांबत नाही. ही खेदाची गोष्ट आहे. खरं तर कुठलीही